एकदम झटपट न अति मसाल्याचा वापर करता आपली इथं महाराष्ट्रीयन स्टाईल अशी मटकीची रस्सा भाजी तयार आहे. तर नक्की ट्राय करा. कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या रेसिपी चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण दररोजच्या भाजीसाठी रेसिपी घेऊन आलेलो आहोत, ती म्हणजे मटकीचा रस्सा. अस्सल महाराष्ट्रीयन मटकीचा रस्सा अगदी 10 मिनिटात होतो, तुम्ही पटकन करू शकता. एक्स्ट्रा काही वाटण कुटण करलं नाही आपण, बेसिक मसाले वापरले, त्याच्यामुळं अगदी सोपा आहे, नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण आज महाराष्ट्रीयन स्टाईलनी मटकीची भाजी पाहतोय. तर इथं त्याच्यासाठी मी मटकी घेतली आहे मोड आलेली. ही व्यवस्थित मी धुतली आधी, रात्रभर फडक्यात बांधून ठेवली, भिजवली, फडक्यात बांधून ठेवली आणि मोड आणून घेतलेत. तर ही मटकी, त्याच्यानंतर टमॅटो, कांदा आणि कढीपत्ता ह्या गोष्टी लागणार आहे. याच्या भाजीसाठी मसाले कोणते कोणते लागणार आहे आपल्याला? हळद लागणार आहे, त्याच्यानंतर लाल तिखट, त्याच्यानंतर इथं माझ्याकडे खोबरं आणि लसणाचा पेस्ट आहे, एक 5 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं खोबऱ्याचा तुकडा तो वाटून घेतलेला आहे. हा, हे तुम्ही बाकीच्या दररोजच्या भाजीला सुद्धा वापरू शकता. 1 ते 2 चमचे इनफ होतं, खूप जास्त वाटण वापरायची गरज नाही. भाजीत 1-2 चमच्यात सुद्धा खूप छान लागतात. त्याच्यानंतर जिरे, आता लाल तिखटाऐवजी तुम्ही कोल्हापुरी कांदा लसूण मसाला वापरू शकता, तुमच्या घरातला ठेवणीतला मसाला वापरू शकता, काळा मसाला सुद्धा वापरू शकता, येसूर सुद्धा वापरू शकता. खूप छान लागते इसरात सुद्धा मटकीची भाजी, त्याच्यामुळे ती पण करू शकता. कोल्हापुरी कांदा लसूण मसाला जेव्हा तुम्ही टाकाल तेव्हा मटकीच्या भाजीला जरा कोल्हापुरी मिसळसारखी टेस्ट येईल, पण फार अप्रतिम लागते. ट्राय करून पहा नक्कीच. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. शिवाय आपल्याला दाण्याचं कूटसुद्धा लागणार आहे, ते सुद्धा मी करून घेतले. हे थोडंसंच लागणार आहे, 1-3 चमचे, खूप जास्त नाही लागणार आहे. चला तर मग भाजी बनवायला सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी मी इथं कढई घेतले, त्याच्यात तेल घेतले आणि तेल व्यवस्थित गरम झाल्यावर आपण ह्याच्यात जिरी टाकतोय. त्याच्यात आपल्याकडे खोबरं होतं वाटलेलं, ते 1 ते 2 चमचे टाकतोय. हे सोलापूर साईडला किंवा कोकण साईडला नॉर्मली जेवणात प्रत्येक भाजीत खोबरं टाकलं जातं. खोबऱ्याचे 1-2 चमचे असतात, तर हे आमच्या घरात डेली भाजीला असतं खोबरं. 1 ते 2 चमचे, जास्त मी नाही ॲड केलेलं, तेवढंच इनफ आहे. त्याच्यात कढीपत्त्याची पानं, खोबरं खूप लाल होऊ द्यायचं नाही, कारण कांदा परतल्या त्यांना परत खोबरं आणखी परतलं जातं. मी कांदा एक ॲड केलाय त्याच्यामुळं. चला तर मग आता परतून घेऊया व्यवस्थित. गॅस बारीक करायचा, बारीक गॅसवर कांदा परतून घ्यायचा आहे. तर इथं मी बारीक गॅसवर कांदा परतून घेतलीये. खोबरं खूप जास्त पण लाल होऊ द्यायचं नाही आधीच, कारण कांद्यासोबत आणखी परतलं जातं आणि खोबऱ्याने खूप भारी टेस्ट लागते, लक्षात घ्या. इथं मी सुकं खोबरं वापरलंय, याच्याऐवजी तुम्ही ओलं खोबरं सुद्धा वापरू शकता.
व्यवस्थित परतलं गेले आता आपलं. आता आपण मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी हळद ॲड करते. तर मी चमच्यावर काय ॲड घेते सगळे मसाले, कारण मसाले आता खोबरं आणि कांदा आपला व्यवस्थित परतलाय. त्या टायमाला जर मसाले डायरेक्ट तुम्ही तेलात टाकले ना ते नक्कीच करपून जाणार. त्याच्यामुळं मग मी शक्यतो मग असं चमच्यामध्ये घेते आणि परत सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेते. तर हे दोन मसाले म्हणजे हळद आणि लाल तिखट आपण टाकले. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर हे या पद्धतीने आता याच्यामुळे काय होतं, मसाले करपत नाही आणि करपल्याचं स्मेल सुद्धा लागत नाही. तर मसाले टाकून झाल्यावर मी याच्यात टोमॅटो टाकतेय. आता मी ह्याच्यात गरम मसाला नाही ॲड केलेला. कांदा लसूण मसाला जेव्हा तुम्ही वापरता तेव्हा गरम मसाल्याची गरज पडत नाही. काळा तिखट वापरल्यावर सुद्धा गरम मसाल्याची गरज पडत नाही. लाल मिरची पावडर नुसती वापरली तर तुम्हाला आवश्यकता असेल, मला गरज वाटत नाही, तुम्हाला आवश्यकता असेल तर तुम्ही गरम मसाला ॲड केला तरी चालेल. तर आता हे व्यवस्थित मसाले जरा परतले गेले त्या टायमाला मी ह्याच्यात मटकी ॲड करते आणि मटकी हलवून घ्यायची व्यवस्थित. तर इथं मी मटकी व्यवस्थित आता हलवून घेतेय. 2 मिनटं परतून घ्यायची सगळ्या मसाल्यांसोबत व्यवस्थित. मीठ टाकायचं थोडंसं परतताना. तर इथं मी हे 2 मिनटं असंच परतून घेणार आहे. मी मीठ ॲड करते. तर मी भाजीला लागते ते सगळं मी त्याच्यात आत्ताच ॲड केलेलं आहे. आणि परत हलवून घ्यायचं व्यवस्थित, 1-2 मिनटं परतायची या पद्धतीने. मस्त होते भाजी, करून पहा. व्यवस्थित परतले गेले त्या टायमाला मी पाणी ॲड करते. पाणी शक्यतो गरम ॲड करायचं, भाजीला टेस्ट मेन खूप छान टेस्ट येते भाजीला जेव्हा तुम्ही गरम पाणी टाकता तेव्हा. तर हे या पद्धतीने तुम्हाला हवी तशी तुम्ही थिक करू शकता, हवी तशी तुम्हाला जी थिकनेस तुम्हाला भाजीची आवडते तशी तुम्ही करू शकता. तर आता हे या पद्धतीने, तर मी आणखी थोडंसं पाणी टाकते. जवळजवळ मी 1.5 ग्लास पाणी टाकले आता ह्याच्यात. त्याला एक छान उकळी आणायची आधी भाजीला. पाणी गरम असल्यामुळे उकळी लगेच येते. भाजीला व्यवस्थित उकळी आली त्या टायमाला माझ्याकडे इथे शेंगदाण्याचं कूट आहे, ती मी ॲड करते. माझ्या ती कुटाला बरंचसं तेल सुटले त्याच्यामुळे हे ओल्या असल्यासारखं दिसते तुम्हाला. तर हे व्यवस्थित ॲड करून घ्यायचं आणि जेव्हा असं शेंगदाण्याला तेल सुटतं ना तेव्हा त्याला फोडून टाकायचं, नाहीतर त्या गाठी तशाच राहतात. भाजी शिजली तरी त्या फुटत नाहीत कधी कधी, नेहमी असं होत नाही. तर त्याच्यामुळं भाजीतच फोडायच्या त्या गाठी व्यवस्थित शेंगदाण्याच्या कुटाच्या.
तर हे आता ह्याला एक व्यवस्थित थिकनेस आलाय. आता एक 10 मिनटं अशीच भाजी शिजवून घ्यायची. तुम्हाला वाटलं तर झाकण ठेवा, मी झाकण न ठेवता भाज्या शिजवून घेते शक्यतो, कारण व्यवस्थित शिजतात, चव पण खूप छान लागते भाज्यांना. चला तर मी भाजी अशी शिजवून घेणार आहे एक 10 मिनटं. आता मटकीचा रस्सा, मटकीची भाजी तयार झाली आहे. खूप अप्रतिम झाली आहे. थिकनेसला पण योग्य ती झाली आहे. खूप पातळ अशी पाण्यासारखी नाही झालेली, एकजीव झाली आहे. चला तर मग आता प्लेटमध्ये काढून घेऊया. आता तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कोथिंबीर इथेच टाकू शकता, मी मात्र प्लेटमध्ये काढल्यावर टाकणार आहे. आणि इन केस तुम्हाला कोणाला टिफिनला वगैरे द्यायचं असेल तरीसुद्धा कोथिंबीर लक्षात घ्या की भाजी टाकण्याऐवजी तुम्ही त्या टिफिन पॅक करताना त्याच्यावरती टाका, खूप छान त्या माणसापर्यंत तो टिफिन पोहोचेपर्यंत भाजीला फ्लेवर खूप छान आलेला असतो, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. आपण मटकीची भाजी व्यवस्थित प्लेटमध्ये काढून घेतोय. तर मी तुम्हाला दाखवते कशी झाली आहे. तर हे पहा या पद्धतीने, तर ही अशी होते, खूप सुरेख लागते. आणि तर हे पहा, तर नक्की ट्राय करा, खूप छान स्मेल ह्या भाजीचा येतो. कांदा विशेषतः कोल्हापुरी कांदा मसाला जेव्हा तुम्ही वापरता ना तर अप्रतिम होते, नक्की ट्राय करा. तर चला मी सर्व भाजी अशीच काढून घेते. तर मी मटकीची भाजी पूर्ण प्लेटमध्ये काढून घेतली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची, साईडने टाकायची, खूप छान फ्लेवर देते. आणि टिफिनला तुम्ही मी सांगितलं तसं द्यायचं, खूप सुंदर झाली आहे, नक्की ट्राय करा. तुम्हाला आज आपली मटकीच्या रस्स्याची किंवा मटकीच्या भाजीची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हां, नवीन बदलानुसार आपली रेसिपी मराठीमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ती नक्की जाऊन पहा. चला तर भेटूया मग नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.